आज आपण बनवणार आहोत चटपटीत लिंबूचं लोणचं, ते पण एकदम सोप्या पद्धतीने आणि भरपूर काही टिप्ससोबत, जेणेकरून लिंबूचं लोणचं खराब होणार नाही. तर हे वर्षभर लिंबूचं लोणचं टिकण्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे, ते आपण या रेसिपीमध्ये जाणून घेऊया. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काही लिंबू घेतलेले आहेत. तर हे लिंबू आपल्याला स्वच्छ घ्यायचे आहेत आणि एकदम फ्रेश घ्यायचे आहेत. तर हे फ्रेश कसे ओळखायचे, तर ज्या लिंबूची साल एकदम पातळ असते आणि मऊसूत असते अशा प्रकारे आपल्याला लिंबू घ्यायचं आहे. निबर ज्याची साल असते, जाड असते, ते इथे आपल्याला वापरायचे नाही. तर अशा पद्धतीने इथे मी ही लिंबू घेतलेली आहेत. तर लिंबू आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि कोरड्या कापडाने आपल्याला हे स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. बिलकुल पाण्याचा थेंब राहिला नाही पाहिजे. तर आता आपण लिंबूच्या फोडी कट करून घेऊया. तर अशा प्रकारे मी इथे लिंबूच्या फोडी करून घेत आहे. लिंबूच्या फोडी करून घेतल्यानंतर आपण त्यातील सर्व बिया काढून घेणार आहोत. तर लिंबूचं लोणचं घालण्यासाठी आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे, करून आपलं लिंबूचं लोणचं खराब होणार नाही. तर बघू शकता इथे मी 15 ते 20 लिंबूच्या फोडी करून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे आणि त्यातील बिया सर्व काढून घेतलेल्या आहेत. तर आता या लिंबूच्या फोडींना आपण मॅरिनेट करणार आहोत. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे भरून मीठ घातलेलं आहे, 1 चमचा हळद घातलेली आहे. नंतर इथे लाल मिरची पावडर 2 चमचे घातलेली आहे. तर इथे तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता आपण लिंबूला हे सर्व मिक्स करून घेऊया हळद, मीठ आणि लाल मिरची पावडरने. तर पहिल्यांदा आपल्याला एवढंच घालायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हे मुरवत ठेवायचं आहे. तर इकडे आपलं लिंबू मुरतंय तोपर्यंत आपण मसाले बघूया. तर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. या मसाल्यामध्ये मी दालचिनी घेतलेली आहे 1 ते 1.5 इंच, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी, मेथीदाणे 1 चमचा, बडीशेप 1 चमचा आणि जिरे 1 चमचा आणि मोहरी 1 चमचे, एवढं आपल्याला घ्यायचं आहे. तर आता आपण हे सर्व जिन्नस भाजून घेणार आहोत. तर जास्त आपल्याला भाजायचे नाहीत, हलकेसे आपल्याला भाजायचे आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजले तर पावडर छान होते आणि लिंबूचं लोणचं भरपूर दिवस टिकते मसाले अशा प्रकारे जर भाजले तर. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण हे सर्व काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. तर इकडे मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर ही मोठी पळी भरून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. धूर निघेपर्यंत आपल्याला हे तेल कडकडीत कडवून घ्यायचं आहे. तर तेल कडलेलं आहे, थंड करायला ठेवून देऊया.
तर इकडे हे मसाल्याचे आपले जिन्नस सर्व थंड झालेले आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण हे बारीक करून घेऊया. तर फार काही पावडर जास्त बारीक करायची नाही, थोडीशी आपल्याला क्रंचनस ठेवायचं आहे, म्हणजे जाडसर ठेवायची आहे पावडर. तर इथे पावडर बारीक केलेली आहे, बघू शकता एकदम फाईन पावडर बनवलेली नाही, थोडीशी जाडसर बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पावडर बनवायची आहे. जर तुम्हाला उकळीमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटायची असेल तर पावडर ही कुटून घेऊ शकता. तर इथे आपली पावडर तयार आहे. तर इकडे आपलं तेलही गरम झालेलं होतं, ते थंड झालेलं आहे. तर नॉर्मल थंड झालेलं आहे. तर आपल्याला नॉर्मल तेल गरम असतानाच यामध्ये आपण हे मसाले जे बारीक केलेले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या, गरम जास्त असताना आपल्याला ही पावडर घालायची नाही. थोडंसं कोमट झालं की तेल यामध्ये ही पावडर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर केलं तर लोणचं आपलं भरपूर दिवस टिकते. तर तेलामध्ये हे मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. आता मी इथे एक चमचा हिंग घातलेला आहे. तर हिंग हा लोणच्यामध्ये असतोच, हिंगाने लोणचे भरपूर दिवस टिकते आणि टेस्ट पण फार छान लागते. तर हिंग पण मिक्स करून झालेलं आहे. जर तुम्हाला हिंग आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, पण हिंगामुळे लोणचं भरपूर दिवस टिकते आणि टेस्ट पण फार छान लागते. तर अशी मस्त ही पावडर आपली मसाल्याची मिक्स करून झालेली आहे. तर इकडे आपला अर्धा तास पण झालेला आहे, मस्त असं पाणी सुटलेलं आहे लिंबूंच्या फोडींना. तर मसाला छान लागलेला आहे, लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. खूप काही अवघड नाही, अगदी सोपी पद्धत आहे ही लिंबूच्या लोणच्याची. वरतून आपण आता हे तेल सर्व मसाल्यासोबत घालूया. तर अजून एक तुम्हाला टीप इथे सांगते, हे तेल गरम गरम असताना घालायचं नाही लिंबूच्या फोडीवरती. जर गरम असेल तर लिंबूचं लोणचं पटकन हे खराब होऊ शकतं, म्हणून थंड झाल्यानंतरच आपण इथे तेल वापरायचं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर मी एक दिवस मिक्स करून असंच ठेवलेलं होतं लोणचं. आता मी इथे भरणी घेतलेली आहे काचेची. शक्यतो लिंबूचं लोणचं बनवल्यानंतर काचेच्या भरणीचाच वापर करायचा आहे. काचेची भरणी स्वच्छ असावी, धुतल्यानंतर पाण्याचा एकही थेंब ठेवायचा नाही भरणीमध्ये, पूर्ण कोरडी करूनच आपल्याला इथे लिंबूचं लोणचं भरायचं आहे. तर अशा या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात घेऊन लिंबूचं लोणचं बनवलं तर बिलकुल खराब होणार नाही. आणि हे लिंबूचं लोणचं मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. मस्त असं चटपटीत लालबुंद असा कलर आलेला आहे आणि दिसायला पण छान आणि खाण्यासाठी पण फार टेस्टी झालेला आहे. तर तेल पण मस्त बरोबर झालेलं आहे. तुम्हाला जर तेलाचा वापर जास्त करायचा असेल तर तुम्ही अजून तेलाचा वापर इथे करू शकता, पण तेल कडवून थंड करूनच घालायचं आहे.
तर बघू शकता मस्त असे हे सर्व मसाले तेलामध्ये मिक्स झालेले आहेत. लिंबूच्या लोणच्यावरती सर्व बसलेला आहे मसाला. तर हे लिंबूचं लोणचं 8 दिवसापर्यंत मुरते, म्हणजे 8 दिवस लागतात मुरायला. तर अशा पद्धतीने जर हे लोणचं तुम्ही बनवलं तर खूप दिवस टिकते आणि कोणत्याही सीझनमध्ये बनवा, पण बनवताना काळजी घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून लिंबूचं लोणचं खराब होणार नाही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.